जेणेकरून शेतकऱ्यांना सगळं नॉलेज मिळेल. आणि आतापर्यंत ज्या काही योजना सरकारने या ठिकाणी दिलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा आम्हाला तपास करावा लागेल की आपण ज्या योजना देतो त्यामध्ये लोकांना खरोखर बेनिफिट होतोय का, किती टक्के बेनिफिट झालाय, या योजना सुरू ठेवायच्या का बंद करायच्या. उदाहरणार्थ आता पाठीवरचा Spray, आता पाठीवरचा Spray करण्याचे दिवस राहिले कुठं? आता ड्रोन फॅसिलिटी आली आहे, ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण रोग शोधू शकतो, ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करू शकतो. तर मग अशा पद्धती अशा वेळी या ठिकाणी अनावश्यक पाठीवरचे स्प्रे-पंप बंद केले पाहिजे. ज्या ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या बंद केल्या पाहिजे आणि ज्या आवश्यक आहेत त्या या ठिकाणी लॉन्च केल्या पाहिजे. आणि मग त्या दृष्टिकोनातून सर्वे सुरू आहे. एवढंच नव्हे तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या मार्फत ज्या डीबीटीच्या माध्यमातून पैसा या ठिकाणी वर्ग केले, त्यामुळे त्यामध्ये अत्यंत कमी प्रमाणात भ्रष्टाचार झाला. गैर या ठिकाणी वापर कदाचित झाला असेल, परंतु भ्रष्टाचार कमी झालाय. कोणाला भेटायचे नाही, तहसीलदारला भेटायचे नाही, कोणालाही भेटायचे नाही, डायरेक्ट अकाउंटवर पैसे कसे जातील हा विचार या ठिकाणी त्या सरकारने ते केला आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंट सुद्धा झाला. त्याच धर्तीवर शेतकऱ्यांच्या योजना, शेतकऱ्यांना मिळणारं अनुदान हे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर कसं जाईल हाही विचार राज्य सरकार या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे.